चल ना लवकर.
गाडी कुठे गाडी?
गाडी वर कोपऱ्यात. तुला सकाळी झक मार म्हणतो लवकर. इथंच 11:45 वाजले, मग जायचं आता जा वर जावं लागेल. वर कोपऱ्याला गाडी लावली वावराची.
काय कधीच्या नवत नेलंय, चालवलंय कुठंतरी, गाडी सुद्धा इथपर्यंत आणली नाही. मला वाटलं ट्रॅक्टर.
कुठं तरी म्हणजे महिन्याला पिक्चरला बोंबलं तर बापच जसं तिथं सिनेमा दुकान आहे.
महिन्याला, महिन्यात 30 दिवस असतात.
कोणचे 30 दिवस असे?
30 दिवस घरातच बसते मग मी.
मग 30 दिवस घरातच बसते ना खाऊन पिऊन. झाला असा ट्रॅक्टरवानी.
मग कुठे जाऊ कामाला? जाऊ कामाला जाऊ का?
नाही नाही, कामाला काय जाते?
आता तुम्ही वाटानेच उरकीत चालले काय अजून?
अरे पण ती गाडीवाला गेला असतो कोणाच तरी गाडी, पण गाडी नाही भेटत आता. ती आहे शेजारीची, पण ती काय देत का नाही.
चला आपल्या गाडीवर जाऊ. अरे बाई, लई चालायला लावलं तुम्ही मला मोकार. जाता का
कुठं?
तिकडं?
काय आला?
ते बायका काय बघत होती? बाय आज बघा नुसतं वाकून बिकून बघा.
अरे बघितलं नाही काय आलं का तिला काय घेऊन गेलो काय सांगा कुठं?
मग काय बघत होती तिच्याकडे?
अरे बघत होतो.
मग घराला काय मी म्हणते बघायची, आपण चाललोय कुठं?
पण ती बाया गावात.
ते कोणी का असा ना, तुम्हाला काय करायचं?
हा चल पिक्चर जायचे आपल्याला.
मग अहो चला ना.
अरे ऐक ना,
काय
जायचे राव, पण लय पोटात कस तरी होती.
पोटात कसं होतंय? काय झालं?
पोटात दुखायला लागली मग.
कस काय?
काय माहिती काय झाले.
अयो देवा, अहो काय व्हायला लागलंय?
मूत खडा होतोय काय ना मला.
मूत खडा? हो अहो काय होतंय? दवाखान्यात जायचं का? हा दवाखान्यात जायचं का?
दवाखान्यात जावं लागेल.
कुणा तरी गाडी बोलू का मी?
हा आवाज दे म्हणला तरी आयो.
आता कुणाला आवाज देऊ? लय दुखतंय.
आता पिक्चर नको, आता लय कस तरी व्हायला लागले.
अयो अयो, कोण चाललंय बाई तिकडून? अयो काय करू बाबा, काहीच का ना. मी नेऊ का नाही
तू बघ बरं इकडे कोणी आहे का, पटक्यात जाऊन.
मी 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 बघून येते.
हा पटक्यात जाऊन ये. आईला हिचा जाळ होती इकडं. लय दिवसातून 40 वर्षानंतर मैत्रीण भेटली. पिक्चरला जाऊन जमणार नाही, हिची गाठच घ्यायला जावं लागत आहे आता काही हालत मध्ये. पण उठलं तर परत म्हणन आई जागेवाला काय आईला काहीतरी कुठं आता. थांब थांब थांब, आली ती आता परत. आयो
लय दुखतंय.
हा ना.
अहो ते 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 त्यांना बोलवलंय मी, तुम्ही त्यांच्या गाडीवर जा, त्यांना सांगितलंय मी. अहो लवकर या ना.
ती त्यांच्या पोटात दुखत आहे, तुम्हाला म्हणलं नाही आता.
अरे लय पोटात दुखायला लागलं.
ए ना ना, काय झालं?
काय आलं काय कळना बा.
अहो त्यांच्या लय पोटात दुखत आहे, तेवढं दवाखान्यात घेऊन जा, पटकन घेऊन जा.
बस बस बस
पोटाच आवड झाली लय.
बस ना मग.
बरं तू नको येऊ, तू घरी जा.
मी आले असते ना.
नको नको नको, तू नको येऊ.
नाही काय रे, मी नेतो ना.
अरे मेल नाही ते, तू जा घरी राव.
अहो तुमच्या लय दुखल्या पोटात मग
अरे पण नाही मी काय, अरे
आपण अचानकच काय झालं असं?
काय माहिती,
अचानक झालं राव ते, आताच्या आता एवढं लय जास्त राव.
बस चल, बस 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 बस, काय टाइम मोकार.
लय लय दुखतंय काय? लय लय दुखतंय.
अयो तू जा घरी, तू जा राव.
अहो मी पण येते ना मग, मला काय लागली.
नको, तू का आली ती, नको येऊ, नको नको नको.
अहो ऐका ना, बर या जाऊन पटकन.
अयो
हा दवाखान्यात ना.
हा बाई, काय झालं असं या माणसाला? कधीच्या नव्हत पिक्चरला चालले होती एक तर काय ते मुतखडा उधावलाय. काय बाई, मला वाटतं ह्यांना उस्तर ना इथं दगडावर बस काय नो, वाट बघत बसते यांची.
ए ना ना, अरे कोणच्या दवाखान्यात जायचं नेमकं?
अय हे, अरे थांब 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 थांब.
अरे
अरे कसलं दुखत आहे येड्या भोकाच्या कर तू.
हे काय माणूस आहे का काय तू?
दुखत बिखत काही नाही, तू शांत बस.
मग आणि काय झालं मग?
जायचं होतं पिक्चरला.
हा
मेन प्रॉब्लेम हा झाला, अरे आमच्या शाळेत 40 वर्षापूर्वीची मैत्रीण आली इथं गावात.
बर,
मला वाटतं काहीतरी वहीन पेन तिच्या हातात काहीतरी जनगणनेचं काय तरी काम दिसतंय.
हा
आता ती माझ्याकडे नजरा नजर झाली, पण ही माया मागे भिडूनच अरे हिला काटवायचं होतं.
म्हणजे हिला काटवायचं होतं काय?
म्हणजे आता एक काम कर, मला त्या बायापाशी सोड, तू ऐक 2 मिनिटं, मग तू चल, ते बाया सापडत चल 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 टापकेस चल.
बर बर हा बर, चल चल, सोडतो बाबा सोडतो. काय आता कर.
होय, ते दे ना ठेवून मोबाईल, जरा मका बिका उकणून घे की.
बसले ना आता थोडा वेळ.
बसते नाही, उठ चल भरून घे.
करू नका मग.
भर पटापट.
हम्म
काम करीना काय व्हायना, नुसते आपलं खाऊन खाऊन आपलं नुसतं मोबाईल
हम्म
तुम्ही खातच नाही तरी म्हणलं कसं काय वाळले एवढे.
बघ. माझं फार काळजीने वाढलं मी तुझ्या, कळलं तुला?
हो हा ना, हाड कोणतं मांस कोणतं तेच दिसत नाही तुमच्यात, एवढे वाळले.
तू चांगले राहील पाय मा वाटलं काय नाही.
आता तूच राहिली होती का बोलायची बाई?
हा तू नको बोलू, ती खरंच बोलती.
घ्या काय खरं बोलती, पुरी बी बोलायला लागल्यात बापाचं ऐकून.
बघ तिने मोबाईल, तिला काय नॉलेजच नाही कोणी.
जाते का अभ्यास कर, आले बापाला लगेच तेल लावायला.
तिला फक्त जाऊ तू, ती जर खरं बोलली ती तुला नाही काय डोक्यात बसायचं. तिथं काम कर.
हो ऐका ना,
कोण आलंय आता?
इकडं वा, लयच खेटात आहे लगेच कोण आले. हा
अरे ती काय मी तू बायको आहे माझी का ती बायको आहे का माझी? तिकडे जायला मी लगेच.
बरं काय ऐका ना, मी कोणत्या कामासाठी आले.
बरं ते काय बोलते ऐका.
तुमच्या घरात माणसं किती आहे?
आहेत 5 जण.
अहो ते जनगणनेचं आहे, मी नगरवरून आले. आमच्याकडे हे गाव दिलेलं आहे म्हणून विचारलं तुम्हाला मी.
कशाची जनगणना नाही?
बोला ना.
अहो ते असतं, नावं सांगा ना घरातले माणसांचे.
नाव सांग.
सांगा की, तुम्हाला नाव माहित नाहीत का?
तू काय शिकलेलं नाही काय? सांग की नाव तुझं.
त्या 5 जण आहेत. एक अर्पिता,
हसती काय त्याच्यात? इडी काय?
तुमचं नाव सांगा की. मी नाही सांगा तुमचं नाव.
माझं नाव अमोल. हा एक सौरभ.
अजून सौरभ, सायली,
चांगली आहे का?
अहो, तुम्हाला आडनाव आहेत का नाही?
हा, आमचं इथं ते आडनाव आहे.
विधाते.
हा.
पाचवं नाव काय?
पाचवं नाव नाना.
ते तात्यांचं.
नाना.
नानाच म्हणतो आम्ही त्यांना.
नाना म्हणतो हा.
नाव नानाच आहे का?
हम्म.
बरं, विधाते आडनाव.
आणि ऐका ना, साव पोटात आहे.
सहावं पोट.
कोणाच्या?
हा, म्हणजे
ते पोटातलं नका सांगू, आता पायदा आहे तेवढे सांगा.
मला वाटलं मग आता ते येणारच आहे ना, मग सांगावं लागते ना.
विधाते ना?
हम्म.
हा, इथं.
असे 5 जण आहेत आम्ही, नवरा बायको, सासरा आणि 2 पोरं.
चहा पाणी कर ना पाहुणेला. होय, चहा पाणी घेता का?
चहा पाणी नको मला, मला भरपूर काम आहेत आज.
मग
काही नाही, एवढे नावं घ्यायचे होते. इकडे आहेत का वस्तीवर आणखी कोण कोण आहे?
ते लय वाजते इकडे या साईडला.
आहेत ना, भरपूर आहेत.
बर, तुमचे झाले आता नावं.
म्हणजे नाव काय साठी?
आणखी अहो ते जनगणनेचे असते, ते सरकारकडून आलेले असते, आम्हाला वरती
कशाला जनगणना करायची? भाऊ द्या ना, जन मस्त लय लोकसंख्या आहे बा.
अहो तुम्हाला नाही समजत, ते आमचे काम आहेत, आम्ही करतोय इथं. चला दुसरे काय नको आम्हाला.
तुम्ही सरबत बिरबत घ्या ना. चहा
ते उफ ना मग सरबत पाजा.
चल, मला लय काम आहे इथं.
काहीतरी कॉफी.
बरं ऐका ना, तुमच्या जनगणनेत बाया भेटतील का 2-3?
म्हणजे
उफनू लागायला लय.
अहो तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? या खेड्यात आहे ना उगाच आले मी.
ये ना, येलाय ना, काय तुम्हाला सांगू, हिला काही कळतच नाही.
हा उगाचच लोक म्हणतात खेड्याचे येडे आणि भाज्याला म्हणतात पेढे.
इकडे वा, आलं लगेच इकडे
कुठून आलाय?
आम्ही आलोय नगरवरून.
हा घ्या.
तुम्ही कुठे राहता?
घरात.
हे हा, हे सरपंच आहेत गावचे.
सरपंच तुमच्याकडे यादी आहे का?
हा,
मी इडी झाले ह्या लोकांच्या नादी लागून.
म्हणजे ते उभा राहणार आहे असं म्हणतोय तो, सरपंच नाही अजून.
अरे देवा, माझं तर काय डोकं पिकतंय काय काय
हा,
बरं तर बाया भेटतील का
माहिती आता. कशाला?
ते येडे बेडे का काय?
उपनायला? अहो लय मग काय दोघांना आवरत नाही तो.
अहो
हे काय झालं मॅडम, सकाळची गोळी खाल्ली नाही तिने, असं त्याच्यामुळे
बाई चहा प्यायला चला ना.
कुठं?
होत. हा हा,
घरी आमच्या.
तुमच्या घरी?
हो.
अरे बाई तर चहा पिणार रे, तू कुठं आला मधीच?
अरे देवा,
हा, आता बाय बर का तसं.
बाई बघितली ना काय आलं गाव, आलं गाव लगेच चहा पाजायला त्या बाईला.
काय मॅडम, काय मला सांग.
अहो ते जनगणनेचं आहे, मला नाव पाहिजे ना.
मी म्हणलं संडासच काय आहे, काय करून काय संडास.
तुम्ही त्यातच भरती हो आला
माझं काय नाही, मी
संडासाच?
हा,
तुझ्याशिवाय जातो कुठं?
अहो ते तसलं नसतं माझ्याकडं.
संडास नाही राव आमच्या घरी.
तुला का बघून सुद्धा आहे ना.
हे काय बाई, कोणत्या
सरपंच तुमच्याकडे आहे ना?
बघू नका मग,
गावात पडले मी या?
सरपंच वगैरे आहे संडास?
अजिबात बघायचं नाही.
काही येडे माणसं इथं. कोणाचं काय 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 झालं?
तेवढं पगार आपला संडास ध्यान बांधून.
ते आमची ते गावात बाई आली ना का येतात चहा पाजायला लोक, तशी लय मायाळू माणसं आहेत आमच्या इथं.
अ वहिनी, तसं काही नाही,
हा का?
बाई नाही येणार, माणसंच येतात चहा पाजायला.
एवढं आपल्या संडासच पगार.
अहो ते नाही माझ्याकडे संडासाच, ते सरपंचाला सांगा तुमच्या.
संडासात बघा, संडासात बघा म्हणते
काय कसं
काय संडासात बघा, संडासात बघा.
तुमच्याकडे काय आहे?
संडासात बघा, पाणी बिणी आहे का व्यवस्थित?
तुमच्याकडे काय आहे मग?
अहो ते जनगणनेचं असतं राव, तुम्हाला आता काय सांगू मी?
हो तुमचं राहू द्या, मला तेवढ्या बाया द्या फक्त उपनायला.
आणि मग एवढी जनगणना झाली अहो.
अ तुम्ही त्यांच्या इथं चहा प्यायला जा, ती माणूस रडत नाही तर.
होय.
काय मी जाऊ का इथून?
मला बाया द्या फक्त, मला काय माहित नाही.
मला लय काम आहे.
नका जाऊ तुम्ही, तुम्ही आला इतक्या दमला असताना.
अहो पुढं पण घर आहेत.
हो बाई, चहा
ह्या.
सरपंच घरी चहा प्यायला चला.
मला बाया द्या फक्त.
चला तुम्ही पुढे व्हा, आले मी माझं काम करून.
हाय त्यांच्या घरी संडास आहे.
तुम्हाला सांगतो, ह्यो माणूस चहा प्यायल्याशिवाय जाऊनच देत नाही तुम्हाला आता.
अयो
ती सोडणार ना ते.
हा,
चहा, मी चहाच पित नाही,
तुम्ही बी जाता का चहा प्यायला?
चला
चहा नाही पित मी.
नाही, चहा प्यायला जाता का?
सरपंच सांगा तुमच्या
चांगले आहेत बाई. म्हणजे
मला बाया द्या फक्त तेवढ्या.
वजनात सांगा जरा,
हा देते.
तुमचं काय म्हणणं आहे बोला
वजनात सांगा जरा.
बरं मी काय म्हणते, तुमच्या ते जनगणनेचं काम झालं का?
तुम्ही.
तुम्ही पण या की मदतीला उफनू लागायला.
काय हे हे असलं काम करू मी?
आय
चला ना चहा प्यायला.
रोज रोज देऊ तुमचा. अयो आईला काय करणार
अय हात सोड बाबा, काय खरं नाही भो.
घ्या सरपंच, तुम्ही वजनात सांगा जरा. तुम्ही बोलत आहे का सरपंच?
तुम्हाला काय सांगितलं तुम्ही? हे माणूस मागच लागतो.
म्हणून मी म्हणते का माझ्यासोबत कामाला या.
चहा नाही पित मी, चहा नाही घेत.
मी चेअरमन आहे बरं का या गावचा.
त्याने ना आतापर्यंत 500 बायांना चहा पाजला असेल.
तू जा, हा, जा.
असं का करू राहिले तुम्ही?
हा, सांग सांग अजून काय
काय कळा नाही
मी चेअरमन आहे, चेअरमन.
राहिलंय सांग.
अहो तुम्ही असं लांब
अरे तुला कळत का नाही काय?
मला ढकलू ढकलू पर बाईला
थांबा ना, लांब थांबा ना.
हे वाचत आहे का माझा?
बोलायला.
अहो
है ना?
ही बाया मा अंग नाही ठेवायची का नाही? बरं मी काय म्हणतो,
होय हो बाई, चला ना चहा घ्यायला.
हा, काय बाई कोणत्या गावात आले मी?
अरे जावा तुम्ही चहा प्यायला त्याच्या.
अहो चहा नाही पित मी.
मग
चहा नाही घेत तर दूध घ्या.
मग दूध घ्या चला, काहीतरी घ्या.
बरं मी काय म्हणते, हे दे इकडं.
अहो
अहो ते राहू दे, आपलं उफणून घ्या चला.
अहो ते तसलं नाही येत मला.
मग एक काम करा ना,
तुम्ही त्यांचं दूध पिऊन बघा, तुमचं नादच नाही करायचा त्यांच्या दुधाचा. म्हणजे गावामध्ये ना त्यांचं दूध सगळीकडे रतीबाला आहे.
हा, गाववाल्यांनाच पाजा, मला नका.
हा हा,
मग
चहा घे का नाही तर.
केळं खा,
हा.
केळाचं पा
नको मला, मला जाऊ द्या बाई, मला डोकं.
काय केळं खा. अहो काहीतरी करा तुम्ही.
मॅडम, मग एक काम करा, मी कोंबडी कापी तू चला.
अहो मी नॉनव्हेज खात नाही.
मग बाई खाती तरी काय?
मी मका देते ना तुम्हाला.
वाघ खाती का वाघ?
काय अन्न खाता का? आपलं ते आपलं अन्नधान्य आपलं, म्हणजे आता काहीतरी सांगते ती.
मग तुम्हाला काय म्हणायचं नेमकं?
आपलं कामाचं बघा ना, आम्ही हे देतो ना तुम्हाला थोडं.
काय हे याचं काय करू मी?
अहो करू लागा ना तेवढं.
म्हणजे कामाला मिळत काय बाई?
हो मी कामाला नाही येत, मी नाही.
आपलं ऊस खुरपायचा आहे.
आईला
म्हणजे काय असतं ते?
आपलं आपलं हे करा ना एवढं फक्त टप आपण भरून वाहू फक्त.
तुमचं काय मध्ये ऊस खुरपायचं बाय, ऊस खुरपाय
हो बाई, चला ना, दूध घ्या.
कुठं दूध?
घ्या दूध.
कोणाचं?
मच्छीच
म्हशीचं.
मी दूध पण नाही पित.
तिला हे माणूस काय हो का, ऐका तुम्ही ना त्यांची जरा चहा प्या तुम्ही त्यांची इथं, तुम्ही त्याशिवाय ऐकून देणार नाही.
मग गिर गायचं घ्या.
कोणत्या गावात पडले मी, चुकून आले.
जर्सीच जमत करू तुम्हाला जर्सीच
हे इधतेवाडी, इधतेवाडी, इधतेवाडी.
त्या गावात आले का मी?
हो
मीच विसरले.
कोयतावाडीच्या खाली आहे ना.
परत या.
कशाला? नको मला, मी या गावच घेणार नाही.
नाही या जनगणना या.
नको मला, नको नको, मग मी
मग एक काम करा, मी तुम्हाला घर दाखवतो माझ्यावर चला.
होय
जाते.
अहो, तुम्हाला
तुम्हाला किती पोरं आहेत?
हा हो
का तुम्हाला जायचं का सांभाळायला?
लग्न झालंय तुमचं?
तसं नाही म्हणजे विचारायला.
नाही मला
हा चालेल.
ए, चेअरमन, का म्हणून येडं करतो?
वाटलं बाळात पण करायचं का काय.
ऐका
काय अरे ते काय बावाट बिवाट आहे काय ते काम?
का बाईला मदत करतोय?
सरकारी माणसं आहेत ते, सरकारी माणसं आहेत ते.
अयो नाना तुम्ही बी आले वे.
त्यालाच मदत करतोय ना.
चला चला आपलं चला.
चला
नाना
अहो तिकडे ते जण, अहो ऐका 2 मिनिटं, त्यांना आमच्या घरी पाहुणे आहेत ते आमचे.
माणूस मी याला चालतो.
कशाचे पाहुणे? कोणता पाहुणे?
काय याड लावलं यांनी काय?
कधीच नाही बघितलं तुमची.
त्या पाहुणे तुमचे.
काय हे माणसं तुम्हाला कोणी एवढं वेळ थांबायला सांगितलं?
आता हे काय जाऊनच द्यायना. कोणी म्हणताय दूध प्यायला चला, कोणी म्हणताय संडासात बघा,
ए महाराज, बाबा अधिकारी असे कोणी अधिकारी येईन का इथे?
हे तुमचे पाहुणे ना?
काय काय म्हणून राहिलेत. मला काय
असं जर एका अधिकाऱ्याने सांगितलं ना तुमचं काहीच नाही व्हायचं माहिती का? कुपन नाही, काहीच नाही, काहीच नाही.
अहो त्या माणूस चहा पिया म्हणतोय मागास धरून ती प्यायला.
तुमचे पाहुणे आहेत ना ना?
कोणचा? ए भाई इथे चहा प्यायला, ए, याला कुठं चहा प्यायला कुठून आणलं धरून रे तुम्ही?
हा चहा प्यायला काय त्या माणसाला इमानदारी चहा प्या.
अहो नाना मी एवढी चांगली म्हणले आपले उफनू लाग.
तू तुपल्याला बोलू उपनायला.
इकडे कोणाला सरकारी माणसाला उपनायला येते काय?
जा. तुमचे पाहुणे आहेत काय?
सरकारी माणसं का काम
हा
आणि मग मी तुमचा पाहुणा नाही का?
नाही करते का?
आणि माझ्या घरी यायला काय फरक पडणार आहे?
हा.
तू काय तुझ्या घरी यायचा विषय काय येतो भाऊ?
मग माही जंगल ना कोण काय
चला बाई, मी जाते.
अ थांबा की.
नको मला.
ते जाऊ जाऊ दे महाराज, त्यांना काम आहे, तुम्ही आज येड्यावर नका करीत जाऊ.
चांगले होते बाई असे म्हणजे आलत्या.
अहो
महाराज चांगलं का ना?
बाई चांगलं.
म्हणजे काम
नाही पण
अहो का मला अहो इथं
काम चांगली, शासनाची काम चांगली.
तुमचा आहे ना बरं का, तुमच्या वस्तीचा असा विषय होईल काही दिवसांनी, इथं माणूस सगळे यायच नाही वांगायला, माहिती का?
उपना.
तुम्ही का आला आला
आम्ही आलो तर म्हणजे झक मारली आमची आलो म्हणून.
इथं? आम्ही बाईची एवढी सेवा करीत होतो तरी तुम्ही मध्येच आला.
हा,
काय सेवा चाष्टा चालली होती.
किंवा माणसं येऊन माणसाला लावलं त्या.
बाबाला जायचं होतं पोरं सांभाळायला, विचारत होता किती पोरं आहेत तुला.
अहो चहा चहा पाणी क्या बाई तशीच गेली.
घरातली दोन सांभाळा.
पाडा आज पुरं सांभाळतो काय?
जाऊ दे बाबा, आता काय आहे ते बरं आहे.
उपना घ्या आपलं करा, मग बाया बघा.
जा बाबा तू.
जा तुम्ही जा.
ए, थांब थांब थांब. अरे तू कधी आली इकडं?
मी आज सकाळीच आले होते. ते ते जनगणनेचं आहे.
सकाळी पण काय साठी आली ती? किती वर्ष झाले? बाया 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 बाया.
झाले 40 वर्ष.
मग 40 वर्षांनी तुम्हाला आज दिसली म्हणल्यावर. हो तिथे तुम्ही जा.
ही बाई होती.
हा यांचे पैसे काम होत पाहुणे आहेत आपले ते.
चलू मग.
हा तुम्ही जा. बर अरे मग थांबायचं ना मागाशी.
नाही, बायको होती.
अरे बायको होती म्हणजे मी कसा कसा आम्ही चाललो होतो पिक्चरला आणि तुला बघितलं म्हणून माझ्या पोटात कळ निघायला लागली ना, आलोय बाजूला कस तर निघून.
बायको काही म्हणली नाही का?
तिने दिलं दवाखान्यात पाठवून, मातीत गेलं तिकडे. म्हणलं चला आता, म्हणलं हिची गाठ तर, म्हणलं ही जर गेली आज तर निघून तपास नाही. नंबर तर ते पाहिलं राव, नंबर नाही तो, फोन नंबर नाही.
दाखवा, मी देते.
टाक बरं नंबर. अरे नंबरच नाही माझ्याकड. मी लय दिवसापासून विचार करायचो बरं का, पण ते अचानक नजर पडली. अगं बा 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 म्हणलं हे कस काय आली बा आमच्या गावात, कस काय काय कळा नाही.
ते जनगणनेचं होतं. मी नाही का सरकारी नोकरीला आहे ना, घेतलं पण ते लोकांनी लई येडेत बाई लोक या गावात तुमच्या.
आणि घेतले काही लोकांचे काही घेतले मग आमच्या गावात? आमच्या गावासारखे तुला माणसं कुठं दिल्लीला नाही सापडायची.
कसले हा काय बाई, ते मला म्हणतच होते नगरचे की खेड्याचे येडे असते आणि भाज्याला म्हणते पेढे, तू नको जाऊ म्हणले.
बरं चल गावात, गावात चल, तुला चहा पाणी नाश्ता बिष्टा करू मस्त बघत.
पण म्हणलं चला जाऊ दे आता. नको मला ते, मला अजून लई काम आहे.
तर एवढ्या दिवसांनी भेटली ना, आता तुला कामाचं काय? मी तुला जनगणना सगळी इथं बसल्या बसल्या सांगतो, अख्ख्या गावाची एकाच जागेवर कोणाच्या घरात किती माणसं आहेत, कोणाची बायको गरोदर आहे, कोणाचं काय आहे सगळे.
हा ना, गरोदर नाही लागत आपल्याला, फक्त जेवढे जिवंत आहेत ना तेवढे पाहिजे.
हा, मग जाऊ दे, मग काय त्याला एवढा विषय. हा मग कोणाला किती पोरं आहेत मला विचार ना, त्याला काय लोकांना विचारायची गरज आहे.
चला मग चला.
थांब 2 मिनिटं, आता ती तिकडून जर ते थिटे गेलाय का नाही कोणाला माहिती, ते नाही परत यावं माग.
आता कोण आहे ते? त्या गावातलाच माणूस.
हा तिथे नाही नाही गावातला नाही, पण ती एका दिवशी माझी बायको कुठे गेली असेल काय माहिती, आता ती एक ताळमेळ लागा ना मला.
हा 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 ना.
बाई मुत
हो वहिनी, जाऊ का?
ओ थांबा, कुठे जाऊ का?
का हाय का मग आता घरी जातो ना माया.
मा नवरा नाही आलता, कुठं आहे?
तुमचा नवरा
खाली उतरा तुम्ही, उतरा खाली पहिले.
इथं म्हणजे सगळं नेऊन बिवून काय असं
नेऊन बिऊन काय असं म्हणजे
उलट बांधा आणि मोकार.
उलट गाडी भांडू मी तुमची गाडी गेलता मा नवरा.
हा मग नेलता ना म्या
कुठे आहे मा नवरा?
सोडला का त्या बायापाशी.
कुठं? अहो दवाखान्यात नेलता ना,
अहो, कशाचं दवाखाना बिवाखाना, त्याच काय दुखत होत दवा?
पोटात दुखत होता ना, मुतखडा उद्भवला होता.
त्याच वेगळं दुखणं आणि तुमचं कुठं पोटान बिटा आलं मधीच काय?
वेगळं दुख ना.
मग पुढे गेलं गेलं की दुखणं कसं बरं.
बरं म्हणजे कोणत्या बायाकडे म्हणते?
अहो ती जनगणमन बाई नव्हती का आली, तिच्या वहीन ती हातात होती का त्या बायाच्या?
हा होती बाई, हा वाघीचं बघत होते, पण हे नवीनच बाई आली.
हा, मग तीच दुखणं होतं आणि बाकी दुसरं काय दुखणं आणि बिकणं सोडलं तिच्यापाशी.
आणि मग आता कुठं सोडले तुम्ही? मला चला घेऊन,
आता परत तुम्हाला यायची का?
आता मला सोडा तिथं नेऊन.
आईला उपकार केले गाड्या मग तुम्ही मी माझ्या बरे
उपकार केले म्हणजे
नाही बरं झालं तुमचं नवरा बसा पळत परत तुम्हाला दाखवीन तिकडे.
अवघड आहे बाई,
यायला मला बांधल्या दवाखान्यात नेईन, त्यो करीन उद्योग आणि मला लावा नसतं राहील. त्याला घेऊन जाण तुम्हाला घेऊन जाण बसा लय नका वजन बिजन देऊ याच्यावर. एक तर आधीच गाडी पंक्चर झालेली.
अवघड आहे.
बरं मी काय म्हणतो, गावात जाऊ आपण,
आली कशी
चालतंय.
चहा पाणी घेऊ मस्त पाकेट. मी तुला सांगतो तिथं, मग तुला नेऊन सोडीन मी, आहे का नाही?
चाल. हा नाही, नेऊन नाही सोडलं तरी चालेल आमची
असं कसं?
बघा हे मालक तुमचे घ्या.
गाडी.
काय हो?
हो लय पोट दुखत होत.
हा तुमच्या पोटाला काय म्हणू मी, लाज नाही वाटत? ए भटक भवाने, कुठून आली ग तू? आ
तिला काय आलं शेती ती?
माझा सर्वे चालू आहे, सर्वे.
तू आज सर्वेचा जाळ कर, इथं माझ्या नवरा घेऊन उभा राहिली काय, लाज नाही वाटत का तुला?
अगं 2 मिनिट ऐक, आपले जनगणनेचे नावे सांगत होतो. आता दवाखान्यात आपण दवाखान्यात गेलतो का नव्हतो?
नाव घ्यायचे मला.
आता कवा दुखलंय तुझ्या दवाखान्यात जायला?
खरं बोलता का तुम्ही? खरं बोलता नाही बुक्काच घालीन. खरं बोला लवकर.
काय खरं बोला?
काय खरं बोला म्हणजे?
अरे मग येणे सोडाय, मी दवाखान्यातून जाऊन आलोय.
खरं सांगा, कुठं कुठं गेले तुम्ही?
ए मला का मला म्हणलं ते बाया पैसे सोड फक्त पुढं गेल्या मला नाही म्हणला का माय बरं बरं आहे का?
अरे मग जनगणनेचं काम होतं म्हणलं लिखापडी होईन आणि मग जाईन दवाखान्यात.
आता मला तर म्हणलं
तुम्ही काय गावाचं राजकारण घेतलं का हातात?
अरे आपल्या घरचं द्यायचं होतं.
आपल्या घरचं चट आली असती ना घरी बाया.
अ वहिनी ह्यो काय म्हणला अजून? म्हणला 40 वर्षातून गाठ भेटी आहे पळ म्हणला इथून माया पैसे थांबू नको
काय म्हणले? परत बोला ना
म्हणला नाही काय?
मला, बोला मला.
अरे बाबा काय,
बाबा काय बाबा काय करता?
अरे पण 2 मिनिट थांब.
बाबा काय करता? बाबा काय करता?
ला
आणि ती का म्हणतो बाबा?
आणि ती का म्हणून म्हणजे काय आता दांड का नाही हो, नाही तर मग तुम्हाला सांगितलं.
अरे पण दांडक्याचा मग काय काय चाललं होतं आपलं?
आता काय सांगायचं, जे जे चालू होतं ते सांगा ना.
काय जे चपला कोणाला आणते बाटरी करू नको तू.
लवकर बोला, ही बाया कोणी?
कोणची बाया?
ही बाया कोण? लवकर बोला, लवकर बोला, ही बाया कोणी?
अरे ती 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 जनगणनावाली आहे, ती गावात सर्वे चालू आहे.
हा जनगणनावाली इथं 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 घेऊन उभा राहिले जन.
अजिबात नाही ते सगळं खोटं सांगतोय.
ओय काय ए तुला लाज नाही वाटत?
मग
हा, कस काय आली तू आमच्या गावात?
अरे ते गावात सरकारी सरकारी कर्मचारी ती.
पडत्यान हो हे इकडं दगडात पडत्यान मॅडम त्या.
माझी ड्युटी चालू आहे बाई.
ए, नीट हा? तुझी ड्युटी घाल तिकडे चुलीत. इथं माझ्या नवरा घेऊन उभा राहील, लाज नाही वाटत का?
नवऱ्याला लाज वाटते तुझ्या आहे बावळट काय?
अरे तिला काय आला काय म्हणते, येडी कर तू.
म्हणजे मग तुम्ही तिथं थांबलेच कस काय हिच्या संग?
मी माझं काम करते, मला माहिती नाही बाकीचं.
आपल्या घरचे नाव देत होतो मी त्यांना.
कुठे गेलते तुम्ही, लवकर सांगा.
ए, नीट सांगे बाबा.
ए ए बाई, माय तुला काय समज आहे? त्याने आणलं, मी सोडलं इथं.
चल तुझ्या घरी येते मी, चल चल तुझ्या घरी
गप, माय अंगावर नको येऊ, नाही मी सगळं खरं खरं सांगन.
काय संबंध आहे?
नाव घ्यायला.
बाई, सगळ्याच घडी माणसाला हात लावली बाई.
आणि मग माया घरी का नाही आली बरं?
तुझ्या घरी,
हा
सगळ्यांच्या घरी हिंडली आणि माया घर दिसलं नाही का तुला?
तुमच्या घरी यायचं, नाव घ्यायचे मला.
हा,
कवा म्हणजे इथं मित्र भेटलाय ना,
चला बरं.
मग इथं झाडाखाली नाव लिहून द्या, तुम्ही कधी
आता माया घर दिसायचंय तुला.
रोडवर आहे.
बाबा, काय पागल माणसं आहेत बाई ह्या गावात.
हा
हे गाव काय येडे काय मला कळणार नाही नेमकी.
येडेच आहे.
येडे आहे?
हा
आम्ही येडे, तुम्ही शान आहेत काय?
आख गाव येड्यात काढशील आणि तू शाना एकटा.
40 वर्षाचं काय म्हणले ते? 40 वर्षाचं काय म्हणले?
हा मग सांगायचं ना मला तसं, पुढं सांग मी ऍडमिट बिडमिट केलंय. हा हा ते म्हणलं 40 वर्ष झालं आमची भेट झालेली, म्हणला मित्रीने माई नाही काय.
40 वर्षाचं काय म्हणले? खरं खरं बोला बरं का तुम्ही, नाही तर बघा, लवकर खरं खरं बोला, लवकर बोला खरं खरं.
शर्ट बळतो राव
मळू द्या ना, जाळ उद्या त्या शर्टाला तिकडे, नाही
काय येडे लोक आहेत.
हा
फाटन ते.
फाडून टाकीन ते शर्ट, तुम्हाला आखा उघडा करीन मी इथं.
येडे नाही
अरे बरं मी सांगतो ऐक ना, काय आलं, ही जनगणना करीत होते बरं.
हा हा, सांगा गुढीत.
हे बघ नाव घेतलेलं तुला दाखव.
हा.
हे बघ ते अर्पिता नाही का आपली अमोल ते सौरभ, हा मग त्यांचे नाव घेत तसं आपल्या घराचे नाव देत
हा, मला माहिती. हा,
ती बायको वय
होतो.
कुठं आहे आपल्या घराचे नाव?
फाडीन माझी.
हा सांगतच होतो तर तुम्ही आले.
कुठं आहे ते? 40 वर्षाचा काय मॅटर आहे ते सांगा मला.
कसलं काय
ते मॅटर सांगा मला 40 वर्षाचा.
40 वर्षापूर्वी आम्ही दोघ जण एका शाळेत होतो.
सांगते का खरं?
हा, आणि मग तुमचं लवशिप होत आहे का नाही?
काय काय नव्हतं, कुठं काय होतं?
काही पण आम्ही 40.
म्हणून इथं उभा राहून गप्पा मारत होते काय?
ए, जाऊ दे बाई, या बाईच्या नादीच लागू.
हा मग
म्हणूनच आपण चाललो होता, पोट दुखत होतं काय? आता नाही, आता नाही, पोटाला रोग बसला, गोळा बसला तुमच्या पोटावर. आ आता काय नाही झालं पोटाला तुमच्या?
काय चाललंय वहिनी?
माझ्या नवऱ्याच्या पोटात दुखत होत तेव्हा ते ऍडमिट व्हायला बायापाशी आलता.
तिकडं ती जनगणना सोडून ना आलं ना हिशोबाला घेऊन गेलं
आता
घ्या
अरे आता म्हणजे काय मग?
आणि तिकडं मळ्यात जाऊ म्हणले.
आता आता
पण जनगणना करायला चालतो का नव्हतो?
आणि गमत यांची आहे ना 40 वर्षापासून यांचं लफडं चालू होतं, ते आता भेटले, बंद पडलं होतं मधी.
अरे देवा,
काय माणूस आहे राव, काय आला मग?
देवा, आणि काय ही बाया मला नाक वर करून बोलती, एका दगडात गार करा वाटती.
कोणत्या गावात आले मी आज आणि कोणत्या नाही, मलाच काय कळा नाही आज.
सरपंच खरं आहे की नाही? ना ना, आयटम एक नंबर आहे.
अंगा
हे अरे भाऊ याला घाला नेऊन कोणते ए तिथे ए तुझा बरं इथून भाऊ, काय डोक्याला ताण करतो ज्ञान दानाचा.
घ्या. हा, मग बघा असो असो मग
मग सरपंच कोण आहे?
आयटम एक नंबर आहे ना, घरी घेऊन जातो का
अरे तू जा ना भाऊ.
ह्यो
आमच्या घरचा चहा गोड नसतो
तुम्ही? शांत बसा,
ना ना
मॅडमला.
तुम्ही शांत बसा.
त्यो ना नवीन कार्यकर्ता होणार आहे.
घरी न्यायची का? थांबा ना, घरी न्यायची का घरी? अरे येड्या माणसा, तुला बोलते मी, घरी न्यायची का आयटम?
हा मग चहा प्यायला न्यायची.
आयटम घरी न्यायची का?
जाऊ द्या, न्यायचं घरी न काय तवा.
ए अरे सरपंचाला दे हाकून इथून. हे काय डोक्याची मंडळी घेण्या देण्याची काय म्हण.
मोकार माणूस नाही त्यो.
तुम्हाला का त्रास होतो त्याला घरी न्यायची बाई, घरी न्यायची त्याला.
चहा प्यायला न्यायची की नाही?
पण तुला काय पडे, तू गप ना जरा
होय
पण तुम्हाला काय
शिकराव.
चहा प्यायला चला.
त्रास झाला बाई घरी न्यायची त्याला?
होय, चहा प्यायला आलं नाही काय मॅडम?
तुम्ही भांडायला माझं सर्वे घेते, मी चालले.
ओ मॅडम, चहा प्यायला आला नाही.
आयला काय तुम्ही राव अशा माणसं.
हे बाबा, मला चहा नको बाबा, मी चहा नाही पेत.
म्हणजे तिला माझ्या नवऱ्याच्या हातचा चहा प्यायचा आहे.
हा बिचारा आत पण चाललंय चहा प्या.
मी तर कोंबडी कापितो तरी पण नको.
मी non veg नाही खात, असं कसं सांगू बाई?
Bye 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 काय भानगड आहे?
अय महाराज इकडे अरे तू
मागून म्हणलं बंगाला वांग देऊ का खायला?
तुझ्या घरची जनगणना केली की नाही?
हा
आणि मग काय प्रॉब्लेम आलाय?
ही म्हणले माझं लय प्रेम आहे तिकडं, ते नानांचं घर कुठे?
अरे तुला चपलं नाही राव, का मोकर माझ्या घरी वावर पेटीचा राव घेण्या देण्याचं.
हा हा हा, ही खरंय. मी होतो मी होतो
त्यांनी नानांचं घर विचारलं, नाना तुम्ही
अरे
तवर नाना तिथं
आले.
पण माझ्या घरीच का म्हणून आग लावायला निघाले
हजर.
हा, मी नानांचं घर नाही विचारलं.
तुम्ही? एवढा मोठा बंब आहे भाऊ एका. अरे अरे काय,
काय करता हा?
हा ना,
अरे गप ना, मार नको तू.
काय काय करतो बम? हा? लाज नाही वाटत का तुम्हाला बायांच्या नादी लागतानी? हा?
भागलं ना तुमचं, भागलं ना.
हा?
अरे तुमचा जाळ झाला तुमचा, तुमच्या आईचं टंगड तुमच्याला मीच भेटलो राव तुम्हाला नेमकी.
आता आता काय होते?
आपण ए ना ना तुला नादीच लागायचं होतं, तुझ्या गडी होताच ना.
अरे त्याच्या काय नादी लागत?
मग लागायचं नाही याच्या नादी, घ्यायची काय जनगणना करून दोघांनी.
तुला तर काम नाही भाडकवतोय मुळे एवढं पेटलंय माहिती आहे
चहा
नानाने यांना हाकून
सगळं.
बिचारा त्या बाईला चहा सकाळ
लावलं. मध्ये काय
कुणाला यांना हाकून
धरून म्हणतोय चहा
तो
लावलं?
प्यायला चला, चहा प्यायला चला.
माणूस म्हणत होता चहा प्यायला चला, हे म्हणला नाही आपलीकडे चला थंड घेऊ आपण.
नाही त्या बायाला माझ्या इकडे थोडं गोड लागलं, माझ्या इकडे चहा गोड लागला, तिकडे कुठं चहा गोड लागतोय? जाय ना बाई त्याच्या संग चहा पिऊन ये ना.
अगं बाई, तुझं तोंड आहे का काय खापर आहे?
अरे पण ती कशाला जाईन, तिला सर्व करायचं गावाचा.
हा?
मग ती सर्वे करायला तिकडे लोकांचे घर धुंड, इकडे माझ्या घर का म्हणून धुंडी ती?
मी आईच्या गावात आहे काय बाई?
दूध बी पाजत होता.
अहो बाई, तुम्हाला आहे ना या बाईचाच नवरा काय भेटला? मी होतोच ना मोकळा.
हा
अरे पण ती माझ्या ओळखीची आहे.
आता रडू का मी?
काय मी ओळख काढली असती.
मका उपनायला लागलं. तुम्ही इथं परत आले का हिच्या माग माग?
मला यांनी बोलून घेतलंय नानाने.
बाई बाया कुणा कुणाला मागत
हा तो नवरा आणि हिच्यामुळे तिथं आलाय. माझ्या देखता आता म्हणतो हान त्याला धरून जर नाही नाही त्याला माझ्या देखता आला इथं.
झालं का? हा झालं झालं का झालं?
इथं कशाला आले तर काय?
तो काय म्हणतोय माहितीये का?
अगं गप, माझा नवरा भांडणं लावून देतोय.
तो म्हणतो अय तो काय म्हणतो माहितीये का?
माझा नवरा इथं बाईच्या नादात माग माग आलाय.
अय तो काय म्हणतो माहितीये का? जनगणनावाली बाईले बारी.
मी काय म्हणलोय का?
ऐक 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 ऐक, माझा नवरा आहे ना येड्यात काढतोय तुला.
तू चपला हान हान धर धर नाही धर तू हान.
ए, थांबा तुम्ही.
ते चप्पल माझ्याकडे दे, माझ्याकडे दे, द्या.
अरे तुला सांग, अरे माझ्या मला काय आणून राहिली तू?
हा लोकांची
सगळे माणूस बांधून
तू चप्पल काढा इकडं.
भांडणं लावून, लोकांची भांडणं लावून देता का?
काय मी चप्पल नाही घातली
लोकांची भांडणं लावून देता?
तू इकडे ती चप्पल
लोकांना चप्पल देता काय? काय संबंध चप्पल द्यायचा?
तुमची तुम्ही भांडण करा, मला काम
हान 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 त्याला.
ए, झिपरे थांब.
अरे सरपंच धर अडवते बाईला.
हा, जा, गेली ती.
ऐदा सरपंच का चहा प्यायला
हे माणूस लय,
काय
नेतं का काय?
ह्यो माणूस आहे ना, ह्यो माणूस इतका लफडे कोरे ना, हिने बांध लावली सगळ्या गावात.
सरपंच पिसाळा राव. काय?
गाव मोकळून दिलं तर ना.
पळाला.
अरे
अरे अरे अरे, घे. ए काय लय, काय माणूस माणसं आहेत का काय इथं? अरे पण माझं हाल केलं याच काय? माया काय वरी आहे का कोणी? कायला बायको म्हणते नवऱ्याला दवाखान्यात नी, नवरा म्हणतो मला बायपाशी सोड. माघारी गेलो तर ती
अहो, तिथे चला ना, माझा नवरा पळाला. अहो, चला.
आता काय वाड्याला नेता का तिथे?